भाजी आहे ना, पण झणझणीत झाली पाहिजे बरं का.
एकदम झणझणीत, एकदम मस्त.
हां, कारण ना आपल्याला ते आवडत. हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं Poonam Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. सो गाईज, तर आज आहे ना आपल्या इथे स्पेशल मेनू आहे.
हा, स्पेशल मेनू आहे आमची इथं आज.
स्पेशल स्पेशल मेनू आहे. तर तो मेनू आहे म्हणजे सगळ्यांच्या आवडीचं मटन.
सगळ्यांचं नाही, व्हेजिटेरियन नाही आवडत.
नाही, व्हेजिटेरियन्स लोक सोडून.
व्हेजिटेरियन नाही बाई, इथं हे काय आहे?
मटर.
मटर.
हे बघ, मटर आहे, मटर.
Green peas.
Green peas आणि नॉनव्हेजसाठी मटन.
जाऊ दे. पण आपण मटन खाणार आहे, सो आपण काही बघणार नाही मटरकडे.
एक भाजी टाकली मस्त मी.
मस्त, पण भाजी झणझणीत झाली पाहिजे.
एकदम झणझणीत. मटनची भाजी झणझणीतच छान लागते.
ते काय आहे?
जिल्हा माता.
ते काय आहे, ते कसं मस्त माहिती का, माझ्या काकाला आणि मला आहे ना सगळं झणझणीत खायला आवडतं.
म्हणून तुम्ही तिखट आहे दोघं जण.
हा, कसं बोलली?
आमच्यासारखे गोड नाही.
बरोबर बोलली. <laughs> नाही, आम्ही गोड पण आहे, तिखट पण आहे, पण एवढंच आहे का आम्हाला तिखट आवडतं खायला.
कळतं ना. आवाजावरनं पा कोणाचा आवाज कडक आहे म्हणून.
ते मी जरा माझ्या पप्पांवरती गेली ना, म्हणून माझा आवाज जरा, जाऊ दे आता.
जाऊ दे आता.
बरं मग काकाच्या आवडीच्या भाकऱ्या केल्या का नाही आज?
भाकऱ्या नाही, भाकरी, भाकरी म्हणतात बघ.
मग आता सगळे खाणार आहे ना मग भाकऱ्या.
विचार करायला भाकऱ्या म्हणतात नाही, हिला भाकर येत असेल का, हिला स्वयंपाकच येत नाही काही. गप ना, म्हणजे आता काय, जे खरं ते सांगायचं त्यांना.
येतं बर का, पोळ्या येतं मला.
वाईट येत्या पोळ्या बरं का तिला.
हा.
अशा थोड्याशा जरा असं थोडं डाग डूग लागलेलं.
हे सांगायची गरज आहे का? या पोळ्या मी केल्या, एवढ्या सुंदर पोळ्या.
हा, तिच्या मम्मीने केलंय, तिच्या मम्मीने केलंय, मम्मीने. खोटं बोलते ती.
नाही बर का, मी कधी खोटं बोलत नाही.
बघ बरं, माझ्याकडे बघता खरं बोलते का बघ कोण जास्त हसतं बघ.
<laughs>
खोटा बोलणारा माणूस लगेच समजतो. खरा बोलणारा माणूस.
एवढं खोटं नाही बोलत मी.
जाऊ दे, वाईट वाटून घेऊ नको तू.
हा.
ते सिद्ध कर, सांगून दे खरोखर ना तुला स्वयंपाक येत नाही म्हणून.
येतो मला स्वयंपाक.
हा.
मला बटाट्याची भाजी येते, खिचडी येते.
जे तिला आवडतं ना तेवढंच येतं फक्त, दुसरं नाही येत तिला काही.
नाही, मला खिचडी नाही आवडत एवढी खास. खिचडी मला आवडती, पण एकच हातची, काकूच्या हातची आवडती बस. बाकी हम खिचड़ी के दीवाने बीवाने नहीं है, हमको नॉनवेज पसंद है. और वो भी पाव भाजी नॉनवेज ऐसा पसंद है कि नहीं काकू?
कोणाची गाडी का बाहेर किती आवाज येतोय?
काय माहिती.
काय करते तू?
व्हिडिओ.
व्हिडिओ करते.
काकू, झाली का भाजी?
एवढी झाली झाली करते भाजी.
मला भूक लागली, 9:30 झाले.
हा ना.
एक तर ना मी सकाळी लवकर उठली, मला लय झोप येते.
झाली आता एक थोडीशी उकळी आली का, मस्त थोडी घट्ट झाली का, मग तू जेवायला बाई.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
पण तू पोटभर जेवण करत जाय. कोणाला वाटेल मटण खाते, पण तब्येत किती बारीक आहे.
<laughs> एवढं खाऊन सुद्धा बारीक आहे. आता त्याला मी काही करू नाही ना शकत आहे.
हा ना, करू शकत नाही ना.
मग अजून?
काय नाही बाई, स्वयंपाक आता आपला रात्रीचा रोजचा. आज रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मटण आहे आपलं, मटरची भाजी व्हेजसाठी. तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
गाईज, तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका. आणि आमचं चॅनल पण आहे यूट्यूबला आणि फेसबुकला पण आहे, तर तुम्ही नक्की पूनम बेलदार नावाने सर्च करा.
आणि एम बेलदार या नावाने रील्स येतात, सो त्या चॅनलला सुद्धा फॉलो करा, त्या पेजला सुद्धा फॉलो करा आणि आमचे व्हिडिओज, रील्स नेहमी लाईक करा. तुमचा सपोर्ट आम्हाला असाच कायम राहू द्या. Thank you, bye bye.
धन्यवाद, बाय बाय.